या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय भाषा विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या आम्ही तासिका घेतो. ज्यांना मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन होऊन दररोज तासिका करत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 170 अभ्यासणार आहोत. उतारा अभ्यासत असताना सर्वप्रथम उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू. पहिला प्रश्न काय? कशाची विकास करण्याचे एक उत्तम माध्यम ग्रंथालय? कशाचा विकास करण्याचे एक उत्तम माध्यम ग्रंथालय आहे? ए ज्ञानाचे, बी विचाराचे, सी बुद्धिमत्तेचे, डी खजिन्याचा. ज्ञानाचा विकास, विचाराचा, बुद्धिमत्तेचा, खजिन्याचा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, भारतातील ग्रंथालय काय आहे? ए पुस्तक वाचण्याचे ठिकाण, ज्ञानाची अमूल्य खजिने, सी नवीन उपक्रम करण्याचे ठिकाण, डी संशोधन करण्याचे ठिकाण. चला, उतारा छोटासा आहे, जास्त वेळ घेणार नाही. पुढचा प्रश्न, ग्रंथालयात जाऊन आपण काय शिकू शकतो? ए पुस्तक वाचणे, बी ज्ञान मिळवणे, सी विचारांना उंचावू शकतो, डी नवीन गोष्टी. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणता शब्द ग्रंथालय या शब्दाचा समानार्थी आहे? खालीलपैकी कोणता शब्द ग्रंथालय या शब्दाचा समानार्थी आहे? संग्रहालय, पुस्तकालय, वाचनालय आणि लायब्ररी.
प्रश्न क्रमांक 5, वाक्यात ग्रंथालय. वाक्यामध्ये ग्रंथालय हे केवळ पुस्तके वाचण्याचे ठिकाण नाही या वाक्यातील नाही हा शब्द कोणता अर्थ दर्शवतो? या वाक्यातील नाही हा शब्द कोणता अर्थ दर्शवतो? हे झाले 5 प्रश्न, त्याखालील 5 पर्याय यांचं वाचन. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ, उतारा वाचन करू आणि मग या उतार्याखालील आपण प्रश्न जे वाचलेत की आपल्याला या ठिकाणी त्यांचे उत्तर मिळतील. आता काय पहा, भारतातील ग्रंथालय ही ज्ञानाची, भारतातील ग्रंथालय ही ज्ञानाची अमूल्य खजिने आहेत. कशाची? ज्ञानाची अमूल्य खजिने आहेत. या ठिकाणी आपल्याला विविध विषयावरील पुस्तके, वृत्तपत्रे, मासिके आणि इतर माहितीचे साधन उपलब्ध होते. इतर माहितीचे साधन उपलब्ध होते. ग्रंथालय हे केवळ पुस्तके वाचण्याचे ठिकाण नाही, तर ते शिकण्याचे, संशोधन करण्याचे आणि आपल्या बुद्धिमत्तेचा विकास करण्याचे एक उत्तम साधन आहे. कशाचे? शिकण्याचे, संशोधन करण्याचे आणि आपल्या बुद्धिमत्तेचा विकास करण्याचे एक उत्तम साधन, उत्तम माध्यम आहे. ग्रंथालयात जाऊन आपण नवीन गोष्टी शिकू शकतो. ग्रंथालयात जाऊन आपण काय नवीन गोष्टी शिकू शकतो, आपल्या ज्ञानात भर घालू शकतो आणि आपल्या विचारांना उंचावू शकतो. प्रश्न क्रमांक 1, कशाचा विकास करण्याचे एक उत्तम माध्यम ग्रंथालय आहे? कशाचा? ज्ञानाचा, विचाराचा, बुद्धिमत्तेचा आणि खजिन्याचा. तर या ठिकाणी काय दिले? आपल्या बुद्धिमत्तेचा विकास करण्याचे एक उत्तम माध्यम आहे. काय? ग्रंथालय. ज्ञानाचा येईल का? नाही. विचाराचा नाही, तर बुद्धिमत्तेचा पर्याय क्रमांक सी. डी पण येणार नाही, तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आपल्या बुद्धिमत्तेचा विकास करण्याचे एक उत्तम माध्यम ग्रंथालय आहे. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. मी काही तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण की वेळ खूप महत्त्वाचा आहे. परीक्षा एक एक दिवस आपली जवळ येत आहे. पुढचा प्रश्न, भारतातील ग्रंथालय काय आहे? एक, पुस्तक वाचण्याचे ठिकाण. बी, ज्ञानाची अमूल्य खजिने. सी, नवीन उपक्रम करण्याचे ठिकाण आणि संशोधन करण्याचे ठिकाण. तर आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं उतार्यामध्ये पहा, शिकण्याचे, संशोधन करण्याचे आणि आपले बुद्धिमत्तेचा विकास करण्याचे एक उत्तम माध्यम आहे. काय? ग्रंथालय. शिकण्याचे, संशोधन करण्याचे. भारतातील ग्रंथालय काय आहे? पुस्तक वाचण्याचं माध्यम, ज्ञान मिळवणे, विचारांना उंच. तर नवीन, सॉरी, प्रश्न क्रमांक 2 आपल्याला घ्यायचे. भारतातील ग्रंथालय काय आहे? पुस्तक वाचण्याचे ठिकाण, ज्ञानाचे अमूल्य खजिने, नवीन उपक्रम करण्याचे ठिकाण, संशोधन करण्याचे. तर या ठिकाणी काय येईल? पुस्तक वाचण्याचे ठिकाण नाही, ज्ञानाचे अमूल्य साधने नाही, नवीन उपक्रम, तर संशोधन करण्याचे ठिकाण. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. संशोधन करण्याचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी जर आपण पुस्तकं वाचत गेलो तर नवीन नवीन आपल्याला शोध लागू शकतात. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, ग्रंथालयात जाऊन आपण काय शिकतो? ग्रंथालयात जाऊन आपण काय शिकतो? पुस्तके वाचन नाही, ज्ञान मिळवणे नाही, विचारांना उंचावू शकतो नाही, तर नवनवीन गोष्टी शिकतो आपण. ग्रंथालयात जाऊन आपण काय करतो? नवनवीन गोष्टी शिकतो. पहा, पर्यायात दिलेलं इथं आपल्याला उतार्यात दिलेलं आहे. पहा, ग्रंथालयात जाऊन आपण नवीन गोष्टी शिकू शकतो. काय करू शकतो? नवीन गोष्टी शिकू शकतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द ग्रंथालय या शब्दाचा समानार्थी आहे? संग्रहालय नाही, तर पुस्तकालय हा का आहे त्याचा समानार्थी आहे. लायब्ररी पण आहे, पण कसं आहे, हा इंग्रजीत आहे, हे येणार नाही. शब्दाचा समानार्थी आहे. वाचनालय पण आहे, लायब्ररी. तर इथं काय हा प्रश्न, ग्रंथालय या शब्दाचा समानार्थी आहे, पुस्तकालय समानार्थी आहे, वाचनालय समानार्थीच आहे, लायब्ररी तर समानार्थी नाही. इथं काय पाहिजे होतं? समानार्थी नाही, तर संग्रहालय हा शब्द समानार्थी नाही. बाकीचे तीन ही काय आहेत? समानार्थी येतात. बाकीचे तीन काय समानार्थी. प्रश्नच तिथं नाही पाहिजे. पुस्तकालय म्हणजे पण ग्रंथालय, वाचनालय म्हणजे वाचनालयात पण पुस्तके मिळतात. जर आहे जर असेल तर पर्याय क्रमांक 2च येईल. वाचनालय म्हणजे तिथे पेपर पण वाचायला मिळतात आपल्याला. पर्याय क्रमांक 2च येईल इथेच, पुस्तकालय. कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे थोडा.
पुढचा प्रश्न, वाक्यात ग्रंथालय हे केवळ पुस्तके वाचण्याचे ठिकाण नाही. आता पुस्तकं वाचण्याचे ठिकाण नाही म्हणजे नेमकं काय आहे? तर या वाक्यात नाही हा शब्द कोणता अर्थ दर्शवतो? आज्ञार्थक वा दर्शवतो का? नाही. प्रश्नार्थक नाही. नकारार्थी नाही. तर विस्मयार्थक म्हणजे नेमकं आपण जर असं म्हणलो ग्रंथालय हे केवळ पुस्तके वाचण्याचे ठिकाण नाही, मग तुम्ही लगेच विस्मय नाही म्हणजे नेमकं काय आहे तिथं, म्हणजे तो काय विस्मयार्थक म्हणजे डोळे मोठे करून बघचाल ना तुम्ही माझ्याकडे. समजा वर्गामध्ये तुम्ही बसलात आणि मी म्हणलो ग्रंथालय हे केवळ पुस्तके वाचण्याचे ठिकाण नाही, तुम्ही लगेच विस्मयकारक होचाल. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय असेल? पर्याय क्रमांक डी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घे. चला चला, 6 वाजताच्या तासिकेला का उपस्थित राहत नाही बाबा तुम्ही? गणिताची तासिका, नवोदयला गणित हा विषय अवघड जातो म्हणून मी त्याची एक्स्ट्रा तासिका ठेवली आहे. चला, उपस्थित राहायचं नसेल तुम्हाला तासिकेला तर मग बंद करू आपण ती तासिका. तुमचा पण वेळ वाया नको, माझा पण नको. आलं का लक्षात? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. अभ्यास करा, अभ्यास वाढवा.